चिकन कोण खाणार? चिकन काय खाणार?
करपलेली आहे वाटतंय.
आज आम्ही आमच्या फायर स्टेशनमध्ये पोपटी बनवली. तर वालाच्या शेंगा सध्या मार्केटमध्ये येत आहेत. वालाच्या शेंगा मार्केटमध्ये आल्या की <laughs> मनाला चाहूल लागते ती पोपटीची. मग काय, पोपटी झालीच पाहिजे. मुंबईकर अशी पोपटी पार्टी एन्जॉय करण्यासाठी गावी जातात. तर आम्ही आज आमच्या नवी मुंबईतील फायर स्टेशनमध्ये ही पोपटी पार्टी एन्जॉय केली. विशेषतः कोकणातील लोकांना आणि त्यातही रायगड जिल्ह्यातील लोकांना पोपटीबद्दल अधिक माहिती आहे. पोपटी दोन प्रकारे बनवली जाते, एक व्हेज आणि दुसरी नॉनव्हेज. तर व्हेज पोपटीची पार्टी ऑलरेडी आमची झाली होती, जेव्हा मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत चालू होते, उपवास होता सगळ्या महिलांचा, तेव्हा आम्ही व्हेज पोपटी खाल्ली होती, ज्यामध्ये पनीर, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा सगळं असतं. आणि आज आम्ही नॉनव्हेज पोपटी पार्टी करत आहोत. तर त्यासाठी आम्ही चिकन आणलं आहे, अंडी, वालाच्या शेंगा, ओवा आणि पोपटी ही भांबुर्डीच्या पाल्यात बनवली जाते. तर काही काही ठिकाणी भांबरूड असेही म्हणतात. तर बघूया कसं बनवतोय आम्ही पोपटी. तर इथे आधी मडक्यात भांबुर्डीचा पाला टाकलेला आहे, त्यानंतर वालाच्या शेंगा. बघूया अजून काय काय जातंय मडक्यामध्ये.
पोपटी पार्टी.
रायगड जिल्ह्याच्या संस्कृतीतील आद्य प्रकार म्हणजे पोपटी. वालाच्या शेंगा बांबोडीच्या पाल्यात एका विशिष्ट पद्धतीने शिजवण्यात येतात आणि या पाल्याला काही काही ठिकाणी भांबरूड म्हणतात. तुम्ही काय म्हणता या पाल्याला, नक्कीच कमेंट करा. तर इथे आता चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट लावत आहेत. मसाला, मीठ, हळद सगळं ऑलरेडी लावलेलं आहे. आणि कोकणात गावठी वाल्याच्या शेंगांची पोपटी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि मातीच्या मडक्यामध्ये तर ही पोपटी खूपच चविष्ट लागते. तर इथे कोणाकोणाला पोपटी आवडते नक्कीच कमेंट करा. गावी शेतात ही पोपटी पार्टी करण्यात खूपच मजा येते, कारण की गावी काळोखी रात्र, अंगाला झोंबणारी थंडी आणि मोकळ्या मैदानात रंगलेली पोपटीची पार्टी म्हणजे खूपच छान वाटतं गावी ही पार्टी एन्जॉय करण्यासाठी. आणि ते केळीच्या पानात चिकन गुंडाळून ठेवत आहेत. केळीच्या पानात चिकन ठेवल्यामुळे ते करपत नाही आणि केळीच्या पाण्याचा फ्लेवरसुद्धा त्या चिकनला येतो. कारण की लास्ट टाईम मी घरी फिश बनवली होती केळीच्या पानात विदाऊट ऑइल.
जी खूपच टेस्टी लागत होती आणि केळीच्या पाण्याचा एक वेगळाच फ्लेवर येतो त्यामध्ये. तर त्यासाठीच हे केळीच्या पाण्यात इथे गुंडाळून ठेवत आहेत. तर इथे आम्ही अंडीसुद्धा आणलेली आहेत. ज्यांना अंडी खायची असेल ते अंडी खातील, चिकन खायचं असेल ते चिकन खातील. आणि ते मध्ये मध्ये ओवा, मीठ आणि भांबुर्डीचा पाला त्यात टाकला जातोय, जेणेकरून भांबुर्डीच्या पाल्याचा फ्लेवर त्या आपल्या पोपटीमध्ये आला पाहिजे आणि आपली पोपटी खूपच टेस्टी झाली पाहिजे. आम्ही पुणे फायर स्टेशनला होतो तेव्हा सुद्धा अशीच पोपटी पार्टी व्हायची, चुलीवरचे जेवण, तर खूप छान वाटायचं. आणि इथे सुद्धा तसंच आम्ही 2-3 वेळा पोपटी बनवून झालोय आणि आज चिकन पोपटी बनवत आहेत. तर बरेच जण पोपटीमध्ये कांदा, बटाटा सुद्धा टाकतात, तर आम्ही नाही टाकलं कारण की सगळ्या मुलांना चिकन खायचं होतं, त्यामुळे चिकन जास्त आणलेलं आणि चिकन अंडी एवढंच आम्ही टाकलं होतं. पण कांदा बटाटा टाकून सुद्धा खूप छान लागते पोपटी. काही जण वांगी सुद्धा टाकतात पोपटी बनवताना. आम्ही व्हेज बनवली होती ना तेव्हा मटर सुद्धा टाकले होते, टोमॅटो, मटर. आणि मडक्यात बनवल्यामुळे ते खूपच छान लागतं खायला, वेगळाच फ्लेवर असतो त्यांचा. त्यामुळे नक्कीच एकदा पोपटी तुम्ही ट्राय करा. आणि ते आता चिकन शेंगा सगळं टाकून झाल्यानंतर अंडी ठेवत आहेत. तर अंडी ठेवून झाल्यानंतर पुन्हा शेंगा टाकणार, त्यानंतर भांबुर्डीच्या पाल्याने मडक्याचं तोंड बंद करणार. आणि आता बघूया आपण कशी पोपटी शिजवतात.
चिकन कोण खाणार? चिकन. आणि एग कोण खाणार? एग. आणि शेंगा कोण खाणार? आणि रुद्रांश काय खाणार?
आणि गोल्याला काय द्यायचं नाही बरं का, गोल्याला काय नाही.
गाडी चालवायला पाहिजे.
गोल्या काय खाणार तू? बाव खाणार. काय खाणार?
बाव.
हा हा, आणि तू काय खाणार?
बाव.
आणि परी दीदी? चितन. हा, तुम्ही काय खाणार रे?
चिकन. मी तर थार चालवायला.
थार चालवणार, ओके.
मी मटन मटन चिकन काय पण, चिकन मटन काय पण.
आणि आता आपली पोपटी शिजवण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यासाठी मोकळी जागा बघून मडक्याच्या तोंडावून थोडासा मोठासा खड्डा खणलेला आहे आणि त्यावर मग थोडा सुकलेला पाला किंवा पेंडा टाकून मडकं उलटं ठेवणार आणि नंतर मडक्याभोवती सुकी लाकडे, सुकलेला पाला व्यवस्थित लावून पेटवून देणार. आणि जाळ जर समजा जास्त असेल तर अर्धा तास, नाहीतर मग पाऊण तासात ही आपली पोपटी शिजून रेडी होते. जसं तुम्ही फायर स्टेशनच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की खूप झाडं आहेत फायर स्टेशनमध्ये, त्यामुळे पालापाचोळा आणि सुकलेली लाकडं वगैरे खूप असतात. त्यामुळे पोपटी बनवण्यासाठी सुद्धा जास्त आम्हाला टेन्शन घ्यावं लागत नाही. खूपच झटपट अशी रेसिपी आहे आणि ती खायला सुद्धा खूपच टेस्टी लागते.
बस बस बस, राहू दे. केबिनला गेले. लाईट बंद झाली समजायला जळाली.
टाक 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 लांबून. हा,
हा बोलो बोलो, कुठे चालला? नाही, इथे आहे.
आणि ते आपली बच्चा कंपनी सुद्धा खालीच होती. सगळे बघत होते पोपटी कसे बनवतात म्हणून. तर त्यांना खूपच मजा येत होती पोपटी बनवताना बघायला सुद्धा आणि शेकोटीजवळ बसायला. आणि थंडीतून शेकोटीजवळ बसायला खूपच छान वाटतं. तर खूपच एन्जॉय करत होते ती लोकं.
हॅलो.
पूर्वी गावी लाईट गेल्यावर किंवा कोणी शेकोटी लावली तर शेकोटीजवळ बसताना लहान मुलं कशी आरडाओरडा करायची, तसंच सेम तशीच ही लोकं ओरडत होती. लहान मुलं खूप एन्जॉय करत होती पोपटी आणि वाट बघत होती कधी आपली पोपटी होईल, कधी होईल. आणि अजिबात ती लोकं घरी आले नाही जोपर्यंत पोपटी त्यांची खाऊन झाली नाही तोपर्यंत. पूर्वी आम्ही गावी गेल्यावर अशीच शेकोटीजवळ बसायचो आणि थंडीतून शेकोटीजवळ बसायला खूपच छान वाटतं.
तर इथे आमची पोपटी शिजून तयार आहे.
तर मुलांना अजिबात करमत नव्हतं. मुलं म्हणतात करपली की काय, करपली की काय. तर असं वाटलं की खरंच करपली की काय, पण नाही, अजिबात करपली नव्हती. खूप छान अशी टेस्टी आमची पोपटी तयार झाली आहे, ज्यात अजिबात ऑइल नसतं आणि अजिबात पाणी नसतं. आणि भांबुर्डीचा पाला आणि ओव्यामुळे ही पोपटी पचायला सुद्धा खूप हलकी असते, त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी आवर्जून खा.
आजकाल काही काही हॉटेलमध्ये सुद्धा पोपटी बनवतात आणि माणसं आवडीने जातात पोपटी खायला हॉटेलमध्ये. आणि ती चुली बाजूने लागणाऱ्या जाळामुळे भांबुर्डीसह इतर पदार्थांचा स्वाद एकमेकात एकरूप होऊन एक भन्नाट अशी चव निर्माण होते आणि जी चव आपण कधीच विसरू शकत नाही. कारण की एकदा कोणी पोपटी खाल्ली ना का त्यांना सारखी खावीशी वाटते पोपटी. एवढी पोपटीची टेस्ट खूपच छान लागते. तर पोपटी शिजून झाली की आपल्याला लगेच ती मडक्यातून बाहेर काढावी लागते, कारण की ऑलरेडी त्यामध्ये खूप वाफ तयार झालेली असते आणि जर आपण तसंच बंद करून ठेवलं तर ती पोपटी करपू शकते, ज्यामुळे खायला अजिबात आपल्याला आवडणार नाही. त्यामुळे आता सगळे घाई करतायत पोपटी बाहेर काढण्यासाठी.
बघा शिजलेत का बघा.
मी चिकनच खाईन.
काठी काय काठी असेच राहिला.
एक पण करपली नाही, सगळ्या शिजल्यात.
शिजलंय शिजलंय, बस शिजलंय.
अरे ते वरच्या होते ना एकदम खालच्या तुमच्या.
बस, काय नाही राहिलं खाली.
एक पण करपली नाही. बोलाय बघ, पानं करपली बघा तुमची.
आहे का खाली अजून काय?
हा बघ फक्त.
दादा, लाईट लावायची.
ती पकडते आता.
तर इथे आमची गरमागरम पोपटी तयार आहे.
ठेव तुझ्या हातात ठेव.
ए, तू पण आलास का प्लेट घेऊन? आता काय घेऊन जाय. ठीक आहे बाबा.
ठेव इथे ठेव.
तर इथे आता सगळे गरमागरम पोपटी एन्जॉय करतायत. व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या पुढे बेल आयकॉन आहे, ते क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.